राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न आपल्या प्रत्येकच लाडक्या बहिणीला होता. हप्त्याचे पैसे कधी येणार याची वाट प्रत्येकजण पाहत होता. अखेर त्यांची प्रतीक्षा संपली. तारीख फिक्स झाली. पाहूया पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्कीच पहा, नक्कीच तुमच्या फायद्याचा आहे. कारण संक्रांतीच्या आधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणीला मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी तीन हजार रुपये जमा होणार आहे असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली. जुलै महिन्यापासून राज्यातील माझी लाडकी बहीण योजना ही लाभार्थी महिलांना पैसे मिळवून देणारी योजना आहे. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींना वाटप होणार आहेत. पण लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. अशामुळे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्जदारांचा आकडा दोन कोटी सत्तेचाळीस लाख एवढा आहे. तसंच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय मार्च महिन्यामध्ये महायुती सरकारने घेतला आहे. मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणीचे वाढीव हप्ता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, माहिती नक्कीच खरी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नवीन व्हिडिओत लवकरच. धन्यवाद.